Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कढीपत्त्याची चटणी. ही अतिशय पौष्टिक आहे आणि अनेक आजारावरती याचा फायदा होतो. तर आता आपण याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. 2 चमचे चण्याची डाळ घेतली, 5-6 मिरच्या घेतल्यात, उडदाची डाळ घेतली 2 चमचे, तीळ घेतले 2 चमचे, धने घेतलेत 2 चमचे आणि लसणाच्या घेतल्यात 7-8 पाकळ्या आणि एक 1.5 वाटी कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता मार्केटमधून आणून स्वच्छ धुवून कापडावरती पसरून असं एकदम कोरडा करून घेतलेलं आहे. अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही. तर आता सर्व साहित्य आपण हे भाजून घेऊया. त्याच्या एक पॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता सर्वप्रथम आपण कढीपत्ता घालूया. थोडंसं तेल ओतायचं, तेल स्लो करायचा आणि चांगलं कुरकुरीत पानं भाजून घ्यायचं. पाने चांगले भाजलेले आहेत कढीपत्त्याचे, आपण डिशमध्ये काढून घेऊया. मिरच्या भाजून घेऊया. काढून घेऊया आणि याच्यामध्येच आता चण्याची डाळ, उडदाची डाळ, हे सर्व साहित्य भाजूया एकत्र. तीळ आणि लसूण घालूया. अगोदर उडदाची डाळ आणि चण्याची डाळ भाजायची, त्याला जरा जास्त वेळ लागतो भाजायला. हे पण भाजलेलं आहे, आपण एका डिशमध्ये काढूया. त्यात थोडं मीठ घालूया 1 चमच्याभर आणि थंड झाल्यावर मिक्सरला वाटून घेऊया. हा तयार आहे कढीपत्ता चटणी. तुम्ही सुद्धा अशी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.